अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत, आभार. तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करू असे आपल्या गुरुचरणी वंदन करून आजच्या व्हिडिओला सुरू करूया. चला तर मग आज दत्त जयंती आहे, सव्वीस तारखेला दत्त जयंती आहे. तर आपल्याला ह्या दिवशी दत्त महाराजाची कृपा प्राप्त करण्यासाठी, दत्त भगवानची कृपा प्राप्त करण्यासाठी आपल्याला ह्या दिवशी काही विशेष सेवा करायची आहे. तर तुम्ही गुरुचरित्र पारायण करत असाल तर उद्या सांगता आहे, उद्या आपल्याला गुरुचरित्राच्या ग्रंथाला यथाशक्ती नैवेद्य बनवायचं आहे, जे तुम्ही घरात बनवू शकता. भाजी, पोळी, भात, वरण, गोड, मिठाई, खीर हे सगळं ताटामध्ये मांडून भगवान दत्तात्रय महाराज म्हणजे वेदतुल्य ग्रंथ श्री गुरुचरित्र जो पारायण तुम्ही करत असाल तर त्या ग्रंथाला नैवेद्य दाखवून उद्या आरती करून सांगता करायची आहे. सांगता करायचं तुम्हाला माहितीच आहे, आरती करायची आहे आणि उद्या आपलं ग्रंथाचं वाचन संपत आहे. तर अशा साध्या सोप्या पद्धतीने ग्रंथाची सा सांगता करायची आहे. आणि तसेच आपल्याला उद्या दत्त उत्सव साजरा करायचा आहे. उद्या दत्त उत्सव जन्मोत्सव बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी आपण साजरा करतो. म्हणजे दिंडोरी प्रणित केंद्राप्रमाणे मी सांगत आहे. जर आपल्याला दिंडोरी प्रणित केंद्राप्रमाणे जन्मोत्सव साजरा करायचा असेल तर आपण बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांना साजरा करतो. गुरुचरित्रामधला चौथावा अध्याय आपण वाचत असतो. तो गुरुचरित्राचा चौथा अध्यायामध्ये भगवान दत्तात्रयांचं जन्मोत्सव कसं झालेलं आहे त्याच्यात ते वर्णन आहे, ते गुरु वाचून आपण केंद्रात साजरा करतो. तुम्ही जर घरामध्ये दिंडोरी पौर्णिमेमध्ये मार्गात नसाल तर घरामध्ये बारा वाजता तुम्हाला दत्तात्रय महाराजांचं तुमच्या येत पद्धतीने तुम्ही साजरा करू शकता. आणि जर उद्या आपल्याला आवर्जून दत्त महाराजाच्या मंदिरात जायचं आहे आणि दत्त मंदिरामध्ये जाऊन मग दत्त महाराजांचं उद्या दर्शन आवर्जून घ्यायचं आहे. हे दत्त महाराज भगवान विष्णू महेश ब्रह्म ह्या तिन्ही रूपाचं जी काही मूर्ती आहे आपण बघतो, तर हे तिन्ही देवतांचं एकच रूप म्हणजे हे दत्तात्रेय भगवान आणि ते गु आपले दत्तगुरू आहेत. तर उद्या आपल्याला गुरूंची कृपा प्राप्त करण्यासाठी गुरुच्या आपल्या जिंद जीवनावर वर्षभर गुरुचं कृपा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी उद्या आवर्जून आपल्याला दत्तधामामध्ये जायचंच आहे. आणि ज्यांचं गुरुबळ कमजोर आहे, ज्यांच्या कुंडलीमध्ये गुरुबळ कमजोर जर असेल तर आपण दत्त महाराजांची सेवा आवर्जून करायची आहे. सेवा म्हणजे काय, मंदिरात जायचं आहे, गुरुचरित्राचा चौदावा अध्याय वाचायचा आहे दररोज आणि दत्त महाराजांचं मंदिर मंत्र ओ दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा सिद्ध कुंचिका स्तोत्र वाचायचं आहे. ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत, म्हणजे आपलं गुरुबळ मजबूत होईल. आणि उद्या आहे एक विशेष दिवस, त्या दिवशी मी एक विशेष उपाय सांगणार आहे. तुमच्या घरामध्ये खूप काही अडथळ अडथळे आहेत, कोणते कार्य पूर्ण होत नाही, तुमच्या मुलांच्या लग्नामध्ये समजा, तुमच्या व्यवसायामध्ये समजा किंवा तुमच्या नोकरीमध्ये प्रमोशन होत नाही, तुमच्या घरामध्ये सुखशांती नाही, घरामध्ये सारखं वादविवाद होतात, घरामध्ये छोट्या छोट्या गोष्टीमध्ये खूप काही मोठे मोठे भांडणं होतात, आपल्या मनासारखं घडत नाही, तर उद्या आपल्याला ही सेवा आवर्जून करायची आहे. आपल्याला दत्तधामामध्ये जायचं आहे. दत्तधाम तुमच्या आसपास नसेल तर आपण स्वामीधामामध्ये जायचं आहे, स्वामी मंदिरात जायचं आहे. ते पण शक्य नसेल तर आपण औदुंबरच्या झाडाखाली ही सेवा आपल्याला करायची आहे. आपल्याला तीन दिवे, पिठाचे तीन दिवे बनवायचे आहे आणि शुद्ध ताप तूप घ्यायचं आहे. दोन वाती करून एक वाती बनवायची आहे आणि ते तीन दिवे आपण दत्तधामामध्ये, मी जसं तुम्हाला सांगितलं त्या कोणत्याही स्थानामध्ये जायचं आहे. तीन दिवे ब्रह्मा विष्णू महेश ह्या तीन देवांच्या नावानं आपल्याला हे दिवे प्रज्वलित करायचे आहे. आणि यथाशक्ती ह्या दिवशी आपल्याला दत्त मंदिरामध्ये पिवळी वस्तू, मिठाई म्हणा किंवा केळी म्हणा किंवा पेढे म्हणा, पिवळ्या प्रकारच्या ज्या वस्तू आहेत त्या दिवशी आपल्याला नैवेद्य घेऊन जायचं आहे आणि दान करायचं आहे. यथाशक्ती तुम्ही एक डझन घेऊन जाऊ शकता, एक किलो घेऊन जाऊ शकता, जसं तुम्हाला शक्य असेल. तर हे तीन दिवे घेऊन जायचं आहे आणि आपल्याला प्रसाद घेऊन जायचा आहे आणि तीन दिवे प्रज्वलित संध्याकाळी प्रदोष वेळेमध्ये ही सेवा आपल्याला करायची आहे आणि दत्त महाराजाला विनंती करायची आहे, माझ्या जीवनामध्ये जे काही अंधकार आहे, जे काही माझे संकट आहे, जे काही माझे घरामध्ये जे वादविवाद होतात सगळे ह्याच्यामधून मला मुक्तता मिळावं आणि माझे जे कार्यामध्ये अडथळे होतात आणि मला जे सगळे कार्य यशस्वीपणे पूर्ण व्हावं म्हणून विनंती करून दानधर्म करून आणि औदुंबरच्या झाडाला अकरा प्रदक्षिणा करूनच यायचं आहे. उद्या ह्या औदुंबरच्या झाडावरती भगवान दत्तात्रय महाराजांचं साक्षात वास असतो आणि आपल्या सगळे काही संकट दूर होण्यासाठी ह्या झाडामध्ये एक अद्भुत शक्ती आहे. म्हणून उद्या अकरा, एकवीस, एक्कावन्न, एकशे आठ जेवढे प्रदक्षिणा करता येईल तेवढ्या प्रदक्षिणा उद्या आपल्याला ह्या औदुंबरच्या झाडाला करायची आहे आणि आपली इच्छा सांगून दत्त महाराजाला विनंती करून यायची आहे. ही सेवा तुम्ही करायला चुकू नका. तुमच्या जीवनामध्ये जन सोनं होईल, तुमच्या जीवनाचं सोनं होईल, नशीब तुमचं चमकेल. चोवीस तासामध्ये थोडं तरी तुम्हाला अनुभव जरूर यायला सुरुवात होईल. तर ही उद्या दत्त जन्मदिवशी भगवान दत्तात्रयाच्या मंदिरामध्ये जाऊन किंवा तुम्ही स्वामी मंदिर किंवा औदुंबरच्या झाडा सेवा करून यायची आहे. जर ही छोटीशी माहिती शेअर करायची होती, माझी माहिती तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांमध्ये शेअर करा. धन्यवाद. शुभ दिवस.